आज मी दाखवतो एक असा अर्ज आहे की त्याच्या अर्जाखाली एक शेरा आहे तो शेरा पहिल्यांदा वाचतो त्याच्यानंतर मी नाव वाचतो की सदर अर्जाबाबत अर्जदार आता अर्जदाराचं नाव मी नंतर सांगतो यांची भेट घेऊन सदर अर्जाबाबतची पडताळणी केली असता हा अर्ज आम्ही केलेला नाही असा अभिप्राय मिळाला आहे त्या आधारे सदर अर्ज रद्द म्हणजे बाद करण्यात आलेला आहे आणि हा अर्ज ज्याने अर्ज केलेलाच नाही आपल्या नावाने ज्याने अर्ज तिकडे कोणी हे माहितीच नाही त्या अर्जदाराने केलाय आता हा अर्जदार शोधायचा कुठे तर त्या अर्ज अर्जदाराचं ना, नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे <laughs> उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही त्याच्यावरती मोबाईल नंबर खोटा आहे एक दोन दिवसापूर्वी मी बसलो होतो मातोश्रीमध्ये लोकांना भेटत मला रवी नेऊन सांगितलं की निवडणूक आयोगाची माणसं आलेत म्हटलं निवडणूक आयोगाची म्हणजे साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा आता दिवाळी झाली दसरा झाला हे कशाला आले बाई निवडणूक आली असणार त्यांना बोलवलं त्यांचं त्यांना विचारलं सगळी मराठी माणसं त्यांची काय दोष नाही आमच्याच गव्हर्मेंट कॉलनीमध्ये आहे आणि म्हंटलं बोला काय काय माहिती पाहिजे तुम्हाला नाही तुम्ही सांगा म्हटलं मी काय सांगू मला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे नाही टेलिफोन नंबर बरोबर आहे का म्हटलं टेलिफोन नंबर खोटा आहे मग आणखीन काय तुम्हाला सांगायचं म्हटलं मी कशाला तुम्ही माझ्याकडे आलाय नाही तुम्ही अर्ज केलाय व्हेरिफिकेशनसाठी मग मी अनिल परमना विचारलं अनिल देसाईला विचारलं सूरजला विचारलं कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय तेवीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या तेवीस तारखेला अर्ज केला गेलेला आहे आणि कुठून केलाय ते सक्षम नावाचं ॲप आहे तर सक्षम नावाच्या ॲपवरनं ना, हा प्रकार कशासाठी कोण करत होतं मी रितसर तक्रार केले की कोणती कोणी हे केलेलं आहे याचा अर्थ असा की माझ्या नावाने खोट्या नंबरवरून ओ टी पी काढण्याचा प्रयत्न झालाय हे सगळं प्रकरण हॅक करण्याचा प्रयत्न झालाय आणि कदाचित आपण चौदा आणि पंधरा तारखेला हा विषय हातात घेतल्यानंतर तेवीस तारखेला अर्ज केला गेलाय म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का हे आता आपल्याला शोधलं पाहिजे कारण नक्की काहीतरी याच्यात डाव आहे आज इतके वर्ष मी मतदान करतोय पूर्ण कुटुंब मतदान करतोय अरे एका पक्षाचा प्रमुख म्हणून मी निवडणुकीचा प्रचार करतो आहे साध्या गोष्टी आम्हाला नाही कळत ह्याचाच अर्थ असा चा की जयंतराव तुम्ही जे बोललात तर ती सर्व्हर कोणत्या कौन, कोणाच्या तरी ऑफिसमध्ये आहे